नमस्कार स्वागत आहे सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण एक नवीन गोष्ट ऐकणार आहोत गोष्टीचे नाव आहे कष्टाचे फळ एका गावात एक म्हातारा शेतकरी राहत होता त्याला पाच मुले होती व ती सर्वच्या सर्व, सर्व खूप आळशी होती त्यांना कष्ट करणे माहीतच नव्हते ते फक्त वडिलांच्या पैशावर मजा करायचे त्यांच्या मनात नेहमी विचार यायचा की आपण गेल्यानंतर आपल्या आळशी मुलांचे कसे होणार व त्यांचा संसार कसा चालणार यावर त्या शेतकऱ्याला एक कल्पना सुचते व ते एके दिवशी आपल्या पाचही मुलांना जवळ बोलवितात व त्यांना सांगतात की आपल्या पूर्वजांनी शेतामधील एक सोन्याचा नाण्याने भरलेला एक हंडा पुरलेला आहे मी गावाला गेल्यावर तुम्ही शेतखना व धन काढून ते आपापसात आप वाटून घ्या दुसऱ्या दिवशी तो शेतकरी गावाला गेल्यानंतर त्या पाचही जणांना सोन्याचा हंडा मिळवण्यासाठी सर्व शेत काढले पण त्यांना सोन्याचा हंडा सापडला नाही मग त्यांनी विचार केला की एवढे शेत खणले आहे तर यात धान्य पेरावे म्हणून त्यांनी तेथे धान्य पेरले त्यावेळेस पाऊसही चांगला पडला व त्यांनी पेरलेल्या धान्यामुळे त्यांना भरघोस उत्पन्न मिळाले त्यांनी ते बाजारात जाऊन विकले व त्यांना भरपूर धन मिळाले गावाहून वडील आल्यानंतर त्या पाचही मुलांनी झालेला प्रकार वडिलांना सांगितला तेव्हा ते बोलले मी तुम्हाला याच धनाबद्दल सांगत होतो जर तुम्ही अशीच मेहनत केली तर तुम्हाला दरवर्षी असेच धन मिळत राहील तात्पर्य कष्टाचे फळ हे नेहमी गोड असते धन्यवाद गोष्ट आवडली असेल तर लाईक करा क कर, शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू